वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण हरिपाठामधील दुसरा अभंग अभ्यासासाठी घेणार आहोत. बघूया दुसरा अभंग. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथान सांडी मार्गो. बघूया. चहुवेदी जाण म्हणजे चारही वेद आणि साही शास्त्र कारण म्हणजे जे काही आपल्या हिंदू धर्माचा उगम आहे, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, या सगळ्याचं जर सार आपण पाहिलं, हे सगळे मिळून आपल्याला काय सांगतात, तर त्या परमात्म्याला शरण जा, त्या परमात्म्याची निस्सीम भक्ती करा. आणि तो निस्सीम भक्ती करण्यासाठी परमात्मा म्हणजे कोण आहे, तर तो हरीच आहे. म्हणून ज्ञानोबा माऊली काय म्हणतात, अठराही पुराणे हरीसी गाती. म्हणजे सगळे मिळून 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणे हे सगळे मिळून फक्त आणि फक्त हरीचा जयघोष करत आहेत. त्यामुळे आपण सुद्धा वेगळे वेगळे हे पुस्तक वाचा, ते पुस्तक वाचा, थोडंसं या संतांचं वाचलं की मग पुन्हा मनाला वाटतं नाही आपण कानावर ऐकतो नाही ते त्या मंत्राचा महिमा खूप आहे, त्या पोथीचा महिमा खूप आहे, मग ते वाचा. असं इकडून तिकडे, तिकडून इकडे, म्हणजे चूक काहीच नाही आहे. कोणतीच तत्वज्ञान किंवा कोणतीच पोथी चुकीचं काहीच सांगत नाही. पण प्रश्न असा आहे की आपण कुठे शरण जातो, आपला भाव कुठे आहे. चांगलं सगळंच आहे, म्हणजे चांगलं आपल्यात मुरवण्याचा गरज आहे, चांगलं आपल्यात मुरवण्याची गरज आहे. त्यामुळे या सर्वांचं अधिकरण, या सर्वांचं मूळ हे परमात्माच आहे, तो हरीच आहे. म्हणून या सगळ्या ग्रंथांचं मंथुनी नवनीता, म्हणजे या सगळ्यांचं मंथन करून जर काही उरत असेल, जर काही सापडत असेल तर तो हरीच आहे. वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू, म्हणजे इतर साधना. आता जी साधना आहे भगवंताला प्राप्त करायची ती वेगळी वेगळी आहे. एक भक्ती मार्ग आहे, एक योग मार्ग आहे, एक ज्ञान मार्ग आहे, एक राजमार्ग आहे. गीतेमध्ये वेगळे वेगळे मार्ग सांगितलेले आहेत.
पण या सगळ्या साधना करायच्या, त्याच्यामध्ये सगळ्यात सोपा हा राजयोग भक्ती मार्ग, म्हणजे प्रपंचात राहून भक्ती करणे, प्रपंचात राहून नामजप करणे हा आहे, ज्याने सुकर पद्धतीने, साध्या पद्धतीने आपण भगवंताला प्राप्त करू शकतो. त्यामुळे इतर साधना मार्गाच्या मागे लागून वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू, जरी आपण कुठलीही साधना केली तरी शेवटी आपल्याला भगवंत प्राप्तीच होणार आहे, शेवटी हरीच मिळणार आहे. त्यामुळे इतर साधना मार्गांच्या मागे लागू नका, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. त्यांनी आपल्याला मिळणार एकच गोष्ट आहे, जो हरीच आहे, जो परमात्माच आहे. मग त्यांना काय म्हणायचं आहे की तुम्ही कुठलेही ग्रंथ वाचा, कुठलेही वेद वाचा, कुठलेही पुस्तक वाचा, सगळ्याचं सारण किंवा सगळ्याचं मूळ हे हरीच आहे. त्यामुळे हरीला आळवणं सोडू नका. दुसऱ्या कुठल्याही साधनेचा, दुसऱ्या कुठल्याही प्रार्थनेचा जर काही अर्थ अभिप्रेत असेल तर तो हरिशरण हेच आहे. त्यामुळे दुसऱ्या कथांमध्ये, दुसऱ्या मार्गामध्ये अडकू नका आणि तुम्ही फक्त आणि फक्त नामजप घ्या, एवढंच त्यांचं म्हणणं आहे. आता पुढचा बघूया. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. पुन्हा तोच सांगायचा प्रयत्न केलेला आहे. एक हरी आत्मा जीव शिव समा, म्हणजे जो आपला आत्मा आहे, एक हरी आत्मा जीव शिव समा, म्हणजे आता आपण जे म्हणतो की आपला प्राण किंवा चैतन्य आपल्या प्रत्येकामध्ये काय आहे, शरीर आहे. जेव्हा आपण मरतो तेव्हा शरीर तिथेच राहतं, पण आपला आत्मा आपल्याला सोडून निघून जातो. म्हणजे जो काही आपला प्राण आहे, जो काही आपला आत्मा आहे, तो ईश्वराचाच अंश आहे आणि तोच ईश्वराचा अंश पशूंमध्ये आहे, पक्षीमध्ये आहे, जे काही चैतन्य स्वरूप आहे त्या सगळ्यामध्ये परमात्म्याचं प्रतिबिंब आहे, परमात्म्याचा अंश आहे. त्यामुळे एक हरी आत्मा जीव शिव समा असं म्हणतात की जो जसे तीन गुण असतात, तर हे मी थोडं खोलात जाऊन सांगायचा प्रयत्न करते. तीन गुण असतात, सत्व रज तम. तर जेव्हा आपला आत्मा जडरूप धारण करतो, जेव्हा आपला आत्मा शरीररूप धारण करतो, त्यामध्ये हे तिन्ही प्रकारचे गुण येतात, सात्विक गुण, रजोगुण, तमोगुण. तर जेव्हा आपल्याला एखाद्या प्रकारची लालसा असते, म्हणजे लालसा किंवा इच्छा म्हणू शकतो, इच्छा सुद्धा म्हणू शकतो आपण, की माझं मोठं घर पाहिजे, मला गाडी पाहिजे, मला नोकरी पाहिजे, मला अशीच नोकरी पाहिजे, नोकरी पाहिजे याच्यात गौण नाही, पण अशीच पाहिजे. म्हणजे जेव्हा पाहिजे पाहिजे असं खूप होतं, माझा धनसंचय झाला, त्याला धनसंचय झाला पाहिजे, किंवा कुठल्याही प्रकारची ऐहिक इच्छा जी असते त्यामध्ये मग राजसी गुण वाढतो. म्हणजे संचय करायची जी वृत्ती आहे त्याला आपण राजसी गुण म्हणू शकतो. किंवा तमोगुण म्हणजे काय, की जे षड्रिपू आहेत, की आपल्याला क्रोध आला की मारणे, किंवा जे खून दरोडेखोर अशा प्रकारचे जे लोक असतात, की जे दुसऱ्याला त्रास देऊन दहशतवादी असतात, ज्यांना दुसऱ्याला त्रास देऊन मजा वाटते किंवा छान वाटते किंवा अजून अजून त्रास द्यावासा वाटतो, ते तमोगुणी लोक झाले. आणि जे सात्विक गुण आहेत ते म्हणजे की वैराग्य किंवा कशात अलिप्तता, वैराग्य म्हणण्यापेक्षा अलिप्तता, डिटॅचमेंट, कशाशीही आपण जास्त लावून घेत नाही, फक्त भगवंताच्याच ठाई आपला स्थिरभाव राहतो. आपल्याला कशामध्ये आपलं अटॅचमेंट नाही आहे, माझं माझं जे करत नाही, ज्यांना फक्त भगवंताचीच ओढ लागलेली आहे, जे मग ह्या सगळ्याचं प्रमाण आपल्या आहाराविहारावर पण होतो, की आपण कशा प्रकारचे कपडे घालतो, आपण कशा प्रकारची राहणीमान ठेवतो, आपण काय प्रकारचं खातो, या सगळ्यामध्ये आपला जो स्वभाव असतो त्या पद्धतीनेच आपण आपले मार्ग किंवा चॉईसेस करत असतो. त्यामुळे जो काही आपला अंश आपल्या आतमध्ये दडलेला आहे त्याचं प्रतिबिंब म्हणजे आपला जीव असतो. आत्मा आतमध्येच आहे, तो त्या तिन्ही गुणांच्या पलीकडचा आहे. तो आपण आत्ताच्या भाषेत म्हणू शकतो तो एकदम प्युअर आहे. त्या आत्म्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तो पूर्णपणे शुद्ध आहे. त्या आत्म्यामध्ये कुठलीही गुण नाही आहेत, पण जे काही प्रतिबिंब आपल्यामध्ये उमटलेलं आहे त्या जीवाचं, त्या शिवाचं, जीव शिव समा, तर त्यामध्ये या तिन्ही गुणांचं मिश्रण आहे आपल्या आपल्या वृत्तीनुसार.
पण जो परमात्म्याचा अंश आहे, जो आत्मा आहे, तो निर्गुण आहे. त्याला स्वतःला असा काही गुण नाही, पण आपल्या स्वभावानुसार जो काही प्रतिबिंब उमटतं, आपण म्हणतो ना माझ्या जीवाला त्रास होतोय, तर तो जो जीव असतो आपल्या आतमध्ये, तो आत्म्याचा जो प्रतिबिंब म्हणू शकतो, तर त्याच्यामध्ये या तिन्ही गुणांचं मिश्रण असतं. आता सर्वसाधारणपणे आपण जे लोक आहोत त्यामध्ये पूर्णपणे आपण सात्विक असू शकत नाही, पूर्णपणे राजसी असू शकत नाही, पूर्णपणे तामसी असू शकत नाही. कमी जास्त प्रमाणात हे तिन्ही गुण आपल्यामध्ये असतात. पण आपलं ध्येय, आपलं एम हे असंच असलं पाहिजे की आपल्याला सात्विक गुणाकडे वाटचाल करायची आहे. त्या प्रपंचात असताना आपल्याला राजसी गुण पण ठेवावे लागतात, आपल्याला संचय पण करावा लागतो, कारण प्रपंच चालवायचा असतो. त्यामुळे आपण पूर्णपणे सात्विकतेकडे जाऊ शकत नाही, म्हणजे सगळ्या निकषानुसार. पण आपण त्या पद्धतीने त्याचं संतुलन करू शकतो की मी कशा प्रकारे माझ्या इच्छा ईर्ष्येमध्ये बदलू नये, त्या पद्धतीने तरी आपण वाटचाल करू शकतो. तर म्हणून त्यांनी काय म्हटलेलं आहे, एक हरी आत्मा जीव शिव समा. म्हणजे तुमच्यामध्ये जो आत्मा आहे ते जीव आणि शिवाचा जो काही मेळ आहे, तुमचं जे प्रतिबिंब आहे आत्म्याचं, ते सगळं एकच आहे. जर तुम्ही पूर्णपणे सात्विकतेकडे गेलात तर तो आत्मा तुमच्यामध्येच आहे, तो परमात्मा तुमच्यामध्येच आहे. त्यामुळे वाया तो दुर्गमा न घाली मन, जे दुर्गम आहे, दुर्गम भाग आपण म्हणतो. दुर्गम म्हणजे काय, की दुहगम्य म्हणजे जिथे आपल्याला गम्य जाऊ शकत नाही असं ठिकाण, जे दुर्गम आहे, म्हणजे उगाच काहीतरी अशक्य, की जसं आपण एखाद्या जुन्या कथांमध्ये वाचतो की त्यांनी 12 वर्ष खूप कठोर तपश्चर्या केली, एका पायावर उभे राहिले, देवाला आळवलं, म्हणजे आपल्या शरीराला त्रास देऊन जी काही तपश्चर्या केली आहे त्यांनीच फक्त भगवत प्राप्ती होते. तर ते सुद्धा मार्ग आहेत, ते मार्ग नाही आहेत असं नाही, पण ते सगळे दुर्गम आहेत, ते अवघड आहेत, कठीण आहेत. म्हणून वाया तू दुर्गमा न घाली मन, त्यामुळे आपलं मन हे त्या दुर्गम मार्गांमध्ये, दुर्गम गोष्टींमध्ये घालण्याची गरज नाही. तर आपण फक्त आपल्या आतमध्ये जो आत्मा बसलेला आहे, आपल्या स्वतःच्या आतच जो काही चैतन्य स्वरूप आहे त्याला आपल्याला आळवायचं आहे.
पुढे म्हणतात, ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. म्हणजे काय की ज्ञानदेव म्हणतात, जर हा हरिपाठ आपण अंगी बाणवला, नुसता म्हणून तोंडपाठ असून उपयोग नाहीये, त्या प्रत्येक आणि प्रत्येक शब्द जर आपण समजून घेतला, उमजून घेतला आणि अंगी बाणवला, अंगी बाणवणं, तशा पद्धतीने आचरण करणं, नामजप करणं, जयघोष करणं आणि सतत त्या अनुसंधानात राहणं, डोळे बंद केले री केले की भगवंत दिसला पाहिजे, आपण सारखे त्याचे आहोत ही भावना ठेवणं म्हणजे आपण वैकुंठात आलो असंच आहे. हरी हा वैकुंठ. जर आपण हरिपाठामध्ये सांगितल्याप्रमाणे वागलो, बोललो, आचरण केलं तर आपल्याला वैकुंठ प्राप्तीच झालेली आहे, नव्हे आपण वैकुंठातच आहोत अशी अनुभूती आपल्याला मिळू शकते. भरला घन दाट हरी दिसे. आपण असं आपल्यामध्ये बिंबवलं की सगळीकडे चराचरात प्रत्येक कणाकणात तो हरीच व्यापून राहिलेला आहे. त्यामुळे जसं आपलं आयुष्य हे वैकुंठमय होईल तसंच प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या ठाई आपल्याला हरीच दिसणार आहे. म्हणून या ओळीमध्ये म्हटलेलं आहे, भरला घन दाट हरी दिसे. म्हणजे जिथे जिथे बघाल तिकडे तिकडे आणि सगळीकडे आपल्याला फक्त आणि फक्त हरीच आहे, तोच भरून राहिलेला आहे असं आपल्याला कळून येईल. मग आता मागचा जो अभंग होता आणि हा जो अभंग आहे या दोघांचाही जो काही मूळ आत्मा आहे किंवा मूळ गोष्ट आहे जी सांगायची आहे ज्ञानोबा माऊलींना, ती हीच आहे की नामजप करा. कुठलाही नाम घ्या, फक्त रामकृष्ण हरीच घ्या, हरी हरी घ्या असं नाहीये. म्हणून त्यांनी कसं म्हटलेलं आहे, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता. जो अनंत आहे, मग अनंत तुम्हाला त्याची रूपं आहेत वेगळी वेगळी.
काय म्हणायचे की संत ही देवांचीच रूपं आहेत. मग तुम्ही ज्ञानोबा माऊलींना पकडा, तुम्ही तुकोबांना पकडा, तुम्ही स्वामी समर्थांना पकडा, तुम्ही नामदेव महाराजांना पकडा, तुम्ही एकनाथ महाराजांना पकडा, स्वामी रामदासांना पकडा. तुम्हाला कोणीही संत आवडत असतील, म्हणजे तुम्हाला ज्यांच्याशी तुमचे विचार म्हणण्यापेक्षा तुम्हाला जो कोणी जवळचा वाटत असेल त्यांच्यासोबत जा, त्यांचं नाव घ्या. त्यांच्यासोबत जा म्हणजे त्यांचं नाव घ्या. असा विचार करू नका की मी ज्ञानोबा माऊलींचं हे ऐकून मला नाम घ्यायची इच्छा होती, मग मी ओम नमः शिवाय कसं म्हणू, किंवा मी देवीचं कसं मंत्र म्हणू, किंवा मी गणपतीचा कसा मंत्र म्हणू, किंवा मी स्वामी समर्थांचं कसं म्हणू, दत्तगुरूंचं कसं म्हणू. तर हे सगळ्याच्या पलीकडे आहे हरी, जो परमात्मा आहे. त्यामुळे तुम्ही कोणाच्या एकाचं जरी नाव घेतलं तरी शेवटी अनंत जो आहे, जो परमात्मा आहे, तो एकच आहे. त्यामुळे कुठलंही नाव घ्या, पण नाव घ्या, श्रद्धेने घ्या, मनापासून घ्या, त्याला आळवा. मला तुला शरण यायचं आहे, माझा जो काही उद्धार आहे या जन्मातला तो तूच करशील, नव्हे नव्हे तो करायचाच आहे, मला मार्ग दाखव, मी जेवढं हवं तेवढं नाम घ्यायला तयार आहे, अशा भावनेने तुम्ही जा. माझा उत्कर्ष कर. उत्कर्ष म्हणजे ऐहिक उत्कर्ष नाही. मी तुझं एवढी नावं घेतली मग मला चांगला काम मिळू दे, मला चांगला बंगला बांधून होऊ दे वगैरे अशा इच्छा नाहीत. माझा उत्कर्ष म्हणजे माझ्या आत्म्याचा उत्कर्ष. मी हा जन्म का बरं घेतला असेल त्या पातळीवरचा उत्कर्ष हा अपेक्षित आहे. त्यामुळे भरपूर नामजप घ्या, हरिपाठाच्या अनुसंधानात राहा, चिंतन करा. जे काही आहे ते स्वतः एकदा विचार करून बघा की आपल्याला खरंच रुजतंय का, आपल्या मनात रुजतंय का. आणि मग आपोआप परमात्मा, जसं काही एखादी आई आपल्या लेकराला सोबत घेऊन जाते तसा तो आपल्याला त्याच्या जगामध्ये त्याच्या सोबत हा घेऊन जाईल. मग आपल्याला आठवावं लागणार नाही की देवाचं नाव घ्यायचं आहे, आज नामजप राहिलं आहे. ते आपोआप आपल्यामध्ये चालू होईल. आपलं जे मन असतं ते खूप साधं असतं, म्हणजे आपण त्याला जेवढं काय म्हणू शकतो ट्रेन करू तसं ते होत जातं. त्यामुळे आपण सारखं सारखं नाम घेत राहिलं की नंतर नंतर आपण डोळे बंद केले तरी ते आपोआपच मनातून चालू होतं. त्यामुळे नामजपाची कास धरा, नामजप करा. बाकी अवघड अवघड उपाय, ही कथा वाचतो, ती कथा वाचते, असं करायला हरकत नाहीये, पण त्याच्याहूनही सोपा मार्ग भगवंताने आपल्याला दिलेला आहे, मग तो का नाही आपण अंगीकारायचा? म्हणून सगळ्यांना एकच नम्र विनंती आहे की नामजप करायला सुरुवात करा, याने नक्कीच तुम्हाला फरक पडेल. एक ठराविक वेळ तुम्ही ठरवू शकता, त्याला जे नाम घ्यायचे जे नियम आहेत त्यामध्ये तुम्ही माळ घेऊन करा, माळ न घेता करा, आंघोळ करून करा, न आंघोळ करता करा. याला शुद्ध अशुद्ध किंवा असे काही नियम लागू नाहीत, कारण ती क्रिया नाही आहे. तुम्ही मनाच्या पातळीवर भगवंताशी जोडण्याचा प्रयत्न करत आहात, त्यामुळे तुम्ही कुठेही बसून करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त आणि फक्त भाव असणं. त्या आकांताने, जसं बाळ आकांताने आईला ओरडतं, ते विचार करतं का की आई कामात असेल का, तिला डिस्टर्ब होईल का, तिला त्रास होईल का माझ्यामुळे, किंवा मी असा सगळा बरबटलेला आहे माझं अंग खेळून खेळून, मग आईला काय वाटेल, मी असा घाणेरडा आहे, असं काही ते बाळ विचार, ते नुसतं आई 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 ओरडत असतं त्याला जेव्हा आई हवी असते तेव्हा. मग तसंच आपण सगळी त्या परमात्म्याची, विठोबा माऊलींची, परमेश्वराची लेकरं आहोत. त्यामुळे जेव्हा आपण जीवाच्या भावानुसार, जीवाच्या आकांताने जेव्हा त्यांचं नाव घेतो तेव्हा ते देखील पळत पळत आपल्याकडे येतात आणि आपल्याला मार्ग दाखवतात. बोला श्री पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय. हरिओम तत्सत.